काय सांगणार, हत्तीरोगसाठी मोहीम राबवण्यात येत आहे, काय मोहीम होती?
आपली जी हत्तीरोग दूरीकरण कार्यक्रम आहे त्या अंतर्गत सार्वत्रिक औषधोपचार मोहीम, ज्याला आपण मास ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन म्हणतो आहे, तर आपल्याकडे एकूण आठ तालुके आहेत आणि ह्या आठ तालुक्यामध्ये मोरगाव, अर्जुनी, तिरोडा, गोरेगाव आणि गोंदिया यामध्ये जी आपण मागे पण मोहीम घेतली होती आणि या मोहिमेमध्ये अजूनही आपल्याकडे जे काही ट्रान्स सर्वे आहे त्या सर्वेमध्ये आपण एक थोडं कमी पडलो, ज्याच्यामुळे लोकांनी काही गोळ्या खाल्लेल्या नसेल किंवा काय असेल, त्याच्यामुळे आपलं जे काही मायक्रोफायलेरिया रेट आहे हा जास्त मिळाला आणि त्याच्यामुळे आपल्याला नव्याने ही मोहीम इथे राबवायची आहे. ह्या मोहिमेचा उद्देश एकच आहे की आपल्याला जे काही पात्र लाभार्थी आहेत त्या सगळ्या लाभार्थींना प्रत्यक्ष गोळ्या खाऊ घालायच्या आहेत. म्हणजे नुसत्या हातामध्ये गोळ्या देऊन काही उपयोग नाही, तर त्यांनी जेवण नाश्ता करून त्या लोकांना डी ई सीच्या गोळ्या त्यांच्या वयोगटानुसार आणि अल्बेंडाझोलची एक गोळी असं आपल्याला त्यांना ह्या गोळ्या खाऊ घालायच्या आहेत. यामध्ये असं आहे की कुलेक्स नावाच्या डासामार्फत हा आपल्याला रोग पसरतो आणि मायक्रो जे मायक्रोफायलेरिया आहेत तर हा कृमी आपल्या शरीरामध्ये हा व वास करतात आणि त्याच्यानंतर कालांतराने काही दिवसांनी मग शरीरामध्ये रिॲक्शन्स किंवा वेगवेगळ्या रिॲक्शन्स होऊन मग हत्तीपाय हा प्रामुख्याने पायावर त्याचे एक सुजन निर्माण होते आणि मग हत्तीपायाचे तुम्ही रुग्ण बघितलेले असाल की एक वेळ हा जर रोग झाला तर तो बरा होत नाही आणि त्याच्यामुळे हा रोगच जर बरा करायचा नसेल तर आपल्याला एकच उपाय आहे की सर्व स्तरावर एकाच दिवशी आपल्याला सर्वांना ह्या गोळ्या खाऊ घालायच्या आहेत. ह्या मोहिमेचा उद्देश तोच आहे. एक दिवस जर सगळ्यांनी गोळ्या खाल्ल्या, पुढील तो वर्षभरापर्यंत त्याचा इफेक्ट असतो आणि मग कोणालाच कोणामध्ये तो मायक्रोफायलेरिया जो आहे तो प्रवेश जरी केला तर तो मरून जाईल आणि आपल्याला हत्तीरोग होणार नाही. पाच वर्षापर्यंत जर आपण ह्या मोहीम सतत सलग राब राबवली तर आपला जो काही दा हत्तीरोगाचा जो काही हे आहे रेट आहे तो नक्कीच कमी होईल.
तर सध्याच्या घडीला गोंदिया जिल्ह्यात किती हत्तीरोग रुग्ण आहे?
आपल्याकडे एकूण सातशे तेहतीस रुग्ण आहेत आणि हायड्रोसिलचे जवळपास पाचशे बावीस. तर ह्या रोगामुळे दोन्ही गोष्टी होतात, एकतर हत्तीपाय ज्याला आपण लिम्फॅटिक फायलेरियासिस म्हणतो हाही होतो, हत्तीरोग, हत्तीपाय, हत्तीरोग म्हणण्यापेक्षा हत्तीपाय, आणि दुसरं आणि दुसरं हायड्रोसिल पण होतो. तर हायड्रोसिलच्या केसेस ह्या आपण सर्जरीमार्फत कमी करू शकतो, परंतु हत्तीरोग जो आहे तो मात्र आपल्याला झाला तर त्याच्यावर उपचार नाही आहे. त्याच्यामुळे आपण ही मोहीम राबवत आहोत चार तालुक्यांमध्ये आणि मला सर्व स्तरावर सर्व नागरिकांना विनंती आहे की सर्वांनी येणाऱ्या सगळ्या म्हणजे जे आरोग्य विभागाची जी टीम आपल्याकडे येणार आहे जे त्यांच्याकडून त्यांच्याकडून ज्या आपल्या त्या गोळ्यांचं सेवन करावं, परंतु केव्हा तर जेवण झाल्यानंतर आणि नाश्त्यानंतर.